श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami Sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर आज आहे स्वामींचा प्रकट दिन. तर स्वामींच्या प्रकट दिनाविषयी खरी काय हकीकत आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोणी अजून माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा. स्वामींच्या प्रकट दिनाविषयीची खरी हकीकत. श्री स्वामी समर्थ महाराज कधी आले, कोठून आले, ते कोण होते याबद्दल कोणालाच काही माहीत नाही. पण स्वामीसुत नावाचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले. त्यांनी स्वामी समर्थ आपला एक मुलगा मानायचे. त्यांच्या अनुभवावरून आपल्याला समजले की स्वामी समर्थ कसे प्रकटले. तर स्वामींच्या प्रकटण्याची हकीकत अशी आहे. तर शेकडो वर्षापूर्वी एक पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून 12 कोस छेलीखेडा नावाचं एक गाव होतं. त्या ठिकाणी विजयसिंग नावाचा एक लहान मुलगा आपल्या भाऊ आणि भाऊजाईबरोबर राहायचा. तो मुलगा कोणाही बरोबर मिसळायचा नाही. तर तिथून थोड्याशा अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत एक खूप मोठा वटवृक्ष होता. त्यात एक छोटीशी देवळी होती आणि त्यात एक छोटी गणपतीचीही मूर्ती होती. तर तो विजयसिंग खूप खिशात गोट्या भरून तेथे जायचा आणि त्या गणपतीबरोबर खेळायचा. पण तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याचाही डाव स्वतःवरच घेऊन खेळायचा. असे अनेक दिवस जात होते आणि त्या परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली आणि त्याने विजयसिंगला कारण बनवून आपला आविष्कार दाखवला. तर तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया आणि विजयसिंग रोजच्या आपल्या पद्धतीने याही दिवशी तेथे गेला गणपतीबरोबर. पण आज अचानक आपल्या मनात आले की रोज आपणच खेळतोय आणि आज याने पण खेळायचे. हे सर्व गोट्या मूर्तीच्या समोर टाकल्या व ते बोलले, बप्पा रोज मीच खेळतो तुझा डाव, पण आज तुम्ही खेळा, पण आजचा डाव तुम्ही खेळायचा. बस इतकेच त्याच्या तोंडातून शब्द निघतच धरणी कंपित होऊ लागली. सर्वत्र ढग जमून अंधार होऊ लागला. वारे वेगाने वाहू लागले आणि कोणालाच काही कळेना की काय होतंय. पण काय करणार, ही अद्भुत शक्ती आज प्रकटणारच होती आणि तिच्याच आगमनाची ही सूचना होती. आणि ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्याच ठिकाणी धरणी दुभंगत एक 8 वर्षाची अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती प्रकटली आणि तेच दुसरे तिसरे कोणीही नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. आणि तो विजय सिंग गोट्या खेळताना तेव्हा स्वामींकडून हरला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या आणि परत भेटण्याचेही वचन देऊन तेथून ते गुप्त झाले.
थोडक्यातच स्वामींचा अवतार हा पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून 12 कोस जवळपास 24 किलोमीटर अंतरावर छेलीखेडा नावाच्या गावात वटवृक्षाच्या जवळ गणेश मूर्तीच्या शेजारी झाला. आता शंकाही उपस्थित होईल की गोष्ट काय कळली, पण या गोष्टीचा उलगडा असा झाला की कोकणातील हरिभाऊ स्वामीसुत हे अक्कलकोटला आले होते आपल्या ऐच्छिक इच्छापूर्तीसाठी. तेव्हा ते तेथे काही दिवस वास्तव्यालाही होते आणि एक दिवस स्वामींनी त्याच्याजवळ बोलवले, मांडीवर घेतले आणि सांगितले की आजपासून तू माझा सूत झालास, सर्व घरदार सोडून दे आणि दर्याकिनारी माझी ध्वजा उभी कर. हे ऐकून हरिभाऊंना रडू कोसळले, कारण ते इथे ऐच्छिक इच्छापूर्तीसाठी आले होते आणि महाराज तर सर्व सोडायला सांगत आहेत. हे पाहून त्यांना थोडं रडूच कोसळलं. तेव्हा स्वामी त्याला म्हणाले की रडतोयस काय, माझे पोट बघ किती मोठे आहे, त्याच्यावर हात फिरवून बघ. आणि ज्यावेळी हरिभाऊंनी तसे केले त्यांना ध्यास लागले आणि त्यामध्ये त्यांना सगळे जन्म आठवू लागले आणि त्यातील त्यांना एक आपला जन्म आठवला. विजयसिंग म्हणजे दुसरं तिसरं कोणी नाही तर स्वामी सुतांचाच पूर्व अवतार होता. आणि यानंतर सर्व गोष्टींचा उलगडा झाला आणि या गोष्टीला सर्व स्वामींनी मान्यता दिली आहे ती पुढील प्रमाणे. स्वामी प्रकट दिनाचा उत्सव स्वामीसुत महाराजांनी सुरू केला आहे. ज्यावेळी स्वामीसुत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भुजंगासारख्या भक्तांनी स्वामींना प्रश्न विचारला, स्वामीसुत हे काय करत आहेत? तेव्हा स्वामींनी उत्तर असे होते की माझा बळ आणि प्रकटलेल्या दिवसाचा उत्सव करत आहे. नाना रेखी नावाने अहमदनगरचे स्वामी भक्त होते. स्वामीसुतांच्या सांगण्यावरून अक्कलकोटला आले होते, तर ते ज्योतिषविद्येत परंगतही होते. स्वामींनी त्यांना आज्ञा केली की माझ्या कुंडली बनवत, तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी लगेच कुंडली बनवण्याचंही काम सुरू केलं आणि काही दिवसातच कुंडली बनली. ते ती कुंडली घेऊन स्वामींपाशी आले. तेव्हा तिथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता. तेव्हा स्वामींनी ती कुंडली भक्ताला सांगून माळ्यावर टाकायला सांगितली आणि ज्यावेळी कार्यक्रम संपला आणि परत स्वामींनी कुंडली आणण्याची आज्ञा केली तेव्हा त्या कुंडलीवर हळद, कुंकू, अक्षदा, तुळस, फुले वगैरे वाहून सर्व देवतांना त्या कुंडलीची पूजा केली होती. आणि कुंडली पाहून स्वामींनाही खूप खुश आणि नानांचा उजवा हात हातात घेऊन त्यांनी आपला हात हातात त्यांच्या ठेवला आणि त्यांच्या हातावर विष्णुपद उमटले. स्वामीचे आत्मलिंग आणि ते त्यांच्या हृदयपर्यंत होते त्यांच्या हातावर. याचाच अर्थ स्वामिनीवरील कुंडलीचं प्रत्यक्षरित्या स्वामी सुतांनीच मांडलेल्या स्वामींच्या प्रकट नयाच्याच मान्यता दिली आणि त्यांचा प्रसाद म्हणून नाना रेखीच्या हातावर विष्णुपद उमटले. आणि आज ही स्वामींची कुंडली स्वामींच्या अहमदनगरच्या मठात आहे. स्वामी समर्थ महाराज कार्दलीवनात योग्यता मार्गदर्शन करायला येण्यापूर्वी ते जगत वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःचे खरे नाव लपून चंचल भारती दिगंबर बुवा अशा नावाने सुद्धा कार्यरत होते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये स्वामींची खरी हकीकत काय आहे ती मी सांगितलेली आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तम.